कांद्याचं वजन किती भरतं साधारण?
कांद्याचं वजन हे साधारणतः तीनशे ते चारशे ग्रॅम हे प्लॅन्टो कृषी तंत्र वापरण्यामुळे आपल्याला भेटणार आहे.
आणि टिकवण क्षमता कांद्याची?
कांद्याची टिकवण क्षमता ही जर प्लॅन्टो कृषी तंत्राप्रमाणे जर केली आपण तर काढल्यापासून चाळीमध्ये कमीत कमी सात ते आठ महिन्यापर्यंत हा कांदा हा या कंडिशनमध्ये टिकू राहू शकतो. प्लॅन्टो कृषी तंत्राप्रमाणे जर वापर केला तर उत्पन्नामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज मिळू शकतं.
साधारण ठीक आहे.
कांद्याची क्वालिटी किंवा टिकाऊपणा अगदी कसा दिसतोय बघा तुम्ही, एकदम अशी जबरदस्त या ठिकाणी या कांद्याला क्वालिटी आलेली आहे. कांद्याची गोलई पण एकदम अशी मजबूत प्रमाणामध्ये आहे. कांद्याचा पंजा पण एकदम असा मजबूत झालेला आहे. पात सुद्धा बघा तुम्ही तर या प्लांटोच्या फवारण्यांमुळे एकदम अशी क्वालिटी या ठिकाणी या कांद्याला आलेली आहे. तरी बंधूंनो, मी Ganesh Kulawade, Pulsar bio products private limited Goa अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र कंपनीतर्फे आपलं सर्व शेतकरी बांधवांचं प्रथमतः मी सहर्ष स्वागत करतो. प्लॅन्टो कृषी तंत्र या कंपनीच्या वतीने कांद्याचा प्लॉट आणि ऊसाचा प्लॉट या ठिकाणी डेमो प्लॉटसाठी तयार करण्यात आलेला आहे. हा आपण जो कांद्याचा प्लॉट पाहत आहोत हा कांद्याचा प्लॉट तीन महिन्याचा आहे. त्याचप्रमाणे जो पलीकडे ऊसाचा प्लॉट आहे तो साडेपाच महिन्याचा ऊसाचा प्लॉट आहे. कांदा लागवड करत असताना सुरुवातीला बेसल डोसमध्ये प्लांटो दाणेदार, एम ओ पी, त्याचप्रमाणे सिंगल सुपर फॉस्फेट याचा वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे पंचेचाळीस दिवसानंतर परत एकदा प्लांटो दाणेदार, प्लांटो मीन यासारख्या खतांचा वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे पाण्यातून ड्रीपद्वारे आपण प्लॅन्टो रायझा, त्याचप्रमाणे इतर बॅक्टेरिया ट्रायकोडर्मा, सुडोमोनस याचा वापर केलेला असून पाण्या फवारणीद्वारे आपण प्लॅन्टोझाईम, पिस्टीम, प्लॅन्टो मायक्रो, प्लॅन्टो हॉर्टी, प्लॅन्टो चिली यासारख्या औषधांचा वापर केलेला आहे. या औषधांचा त्याची क्वालिटी किंवा टिकाऊपणा अगदी कसा दिसतोय बघा तुम्ही, एकदम अशी जबरदस्त या ठिकाणी या कांद्याला क्वालिटी आलेली आहे. कांद्याची गोलई पण एकदम अशी मजबूत प्रमाणामध्ये आहे. कांद्याचा पंजा पण एकदम असा मजबूत झालेला आहे. पात सुद्धा बघा तुम्ही तर या प्लांटोच्या फवारण्यांमुळे एकदम अशी क्वालिटी या ठिकाणी या कांद्याला आलेली आहे. साधारणतः प्लॅन्टो कृषी तंत्राप्रमाणे जर आपण वापर केला तर कमीत कमी एकरी तुम्हाला वीस ते बावीस टनापर्यंत ॲव्हरेज हे मिळू शकतं. विज्ञान केंद्र Baramati या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष प्लॅन्टो कृषी तंत्राचा प्लॉट पाहावा आणि आपणही आपल्या शेतामध्ये याप्रमाणे वापर करावा ही मी प्लॅन्टो कृषी तंत्र कंपनीतर्फे विनंती करतो.
कांद्याचं वजन किती भरतं साधारण?
कांद्याचं वजन हे साधारणतः तीनशे ते चारशे ग्रॅम हे प्लॅन्टो कृषी तंत्र वापरण्यामुळे आपल्याला भेटणार आहे.
आणि टिकवण क्षमता कांद्याची?
कांद्याची टिकवण क्षमता ही जर प्लॅन्टो कृषी तंत्राप्रमाणे जर केली आपण तर काढल्यापासून चाळीमध्ये कमीत कमी सात ते आठ महिन्यापर्यंत हा कांदा हा या कंडिशनमध्ये टिकू राहू शकतो. प्लॅन्टो कृषी तंत्राप्रमाणे जर वापर केला तर उत्पन्नामध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज मिळू शकतं.
साधारण ठीक आहे.
अधिक संपर्कासाठी गणेश कुलवडे, अठ्ठ्याण्णव नव्वद अडुसष्ट एकोणतीस त्रेसष्ट.
साधारण.